जय महाराष्ट्र मित्रांनो, कसे काय आहेत? तर आपल्या ब्लॉगला सुरुवात केली महाराजांपासून. आंघोळ केली, आंघोळ करून आता म्हणलं की चहा वगैरे घ्यावा. चहा घेत नाही शक्यतो, पण तोंडात माझ्या वाफ्याला असो. थंडीचं वातावरण चांगलं झालंय, आता मी पिणार आहे चहा. तर मित्रांनो आवरून वगैरे गाडीत आलोय आता, पण विषय असा आहे पाऊसच चालू आहे बघा बाहेर, लय खतरनाक पाऊस चालू आहे. बघायला आता कोणतं लोकेशन जाऊ हेच समज नाही. आणि वातावरण जर बघायचं असेल ना, जर निसर्ग बघायचा असेल तर हे सगळं ढग जाऊन द्यावं लागेल, मग बघायला जावं लागेल. हे बघा पाऊस, खतरनाक पाऊस चालू आहे. असो, आणखीन आपण दुपारपर्यंत वाट बघू, जर हे उघडलं तर मग बघायला जाऊ, पुढं काय होतं बघू आता. फायनली मित्रांनो महाबळेश्वर आपलं फिरून झालेलं आहे. फिरून म्हणजे खरं तर असा विषय झाला आहे, इथलं वातावरण जे एवढं मनाला लागणारं वातावरण आहे, एकदम मस्त वातावरण आहे बघा. आता जायचंय आपल्याला माघारी बारामतीला, तर जाता जे जे काय पॉईंट आहेत ते आपण बघणार आहोत. आता दोन पॉईंट बघितले, म्हणजे दोन मंदिर बघितले, तर आता मंदिर बघून निघालोय बघा. आणि दुसरी गोष्ट, परत जाताना धबधबे वगैरे आहेत आपल्याला बघायला, आपण ते पण बघू. तर चला सगळ्या महाबळेश्वरचा आपण आनंद घेऊ.
तर मित्रांनो, आता आलो बघा लोणंदमध्ये. लोणंदमध्ये आल्यावरती आपली ज्ञानेश्वर महाराजांची पालखी आली. अं, बरं झालं, व्हेजच जेवण केलेलं आहे, नॉनव्हेज वगैरे काय खाल्लेलं नाही अजिबात. त्यामुळे आपल्या ज्ञानेश्वर महाराजांचे आता आपल्याला खतरनाक दर्शन सुद्धा होणार आहे. असो, तर मी तुम्हाला सुद्धा दाखवतो. जर समजा तुम्हाला कोणाला बघायला मिळत नसेल तर मी तुम्हाला दाखवतो ज्ञानेश्वर महाराजांची पालखी.
माऊलींची पालखी आलेली आहे, थोडस मागे सरका, सहकार्य करा, थोडस मागे सरका, सहकार्य करा.
त्यामुळे बघून घ्या. अं, तर मित्रांनो, आलोय बारामती जवळजवळ आता, म्हणजे अं, फलटण सातारा हायवेवरती आता, म्हणजे बारामती सातारा हायवेवरती थोड्याच वेळात पोहोचतोय बघा. झोप लागली बघा मित्रांनो. असो, तर चला जाऊयात आपण घरी आता. आलोय बारामतीत, वहिनींसाठी चायनीज घेतलं. वहिनींचा फोन आलता, वहिनी बोलल्या की येताना काहीतरी घेऊन या खायला, त्यामुळं वहिनींना मी चायनीज घेतलं बघा मित्रांनो. आणि कृष्णाला काहीतरी खायला घेतो, हे काय चायनीज. असो, तर चला घरी जाऊ आता.